काय घटना आहे अशी घटना घडली आम्ही सपोरच्या पाय त्याचे थांबतो आमचं घर आहे तर ते मुलगी आमची तिथं असे थांबली होते वाळूच्या ढिगावर खेळत होते ह्यांना मी जेवाय विवाया केलं जेवण दिलं आणि मी गेले आपली शेतावर निघून आणि ती पोरगी असे खेळायला लागली माझी सोन आणि ती भाशी ती अशी घरात स्वयंपाक करत होते तर ती कॉन्टोला ती आली तर ती पोरगी तिकून रडत आली म्हणते आई नाही मम्मी म्हणते अगं त्या पोलीस काकाने आहे ना मला अशी बाजूला नेली आणि माझे हा आणि ती परढत आली घाबरली पक्की हां मग माझ्या मुलग्याने मला फोन केला तर मी पळत आले घरी घरी आले म्हणते बाबा काय आलं रे तर म्हणतो आई तिला आहे ना म्हणतो बघ ह्यानी बघ म्हणतो काय केलं आई तू सांगते ह्याला मुस्कड म्हणतो मला म्हणतो तर मी म्हणले थांबा बाबा काय त्याच्या आरे जाऊ नका जरा आपला तात्या म्हणजे हा माझा आहे म्हणजे बाबा त्याचा मला विचार घेऊ दे मग त्याला काय करायचं ते करू नाही तर याला आपण पोलीस कंप्लेंटी करू आणि तिथं जाऊ मग साहेबांना बोलावला आम्ही तो मेन साहेब आलं तर म्हणलं आजी काय काय झालं तर मी हेच सांगितलं त्यांना खरं खरं की म्हणले बाबा असं असं यांनी केलं की माझी पोरगी खेळायला गेली आणि खेळता खेळता म्हणले यांनी बाजूला नेऊन तिची असं छेड काढली हां आणि तुम्ही कायद्याने जर असं करत असल तर आम्ही कायदा मागायचा कोणाकर सांगा ना हां आज तुम्ही कायदावाले लोक आहेत ना मग आम्ही हातपास राहायचं कोणाको ते सांगा ना मला तुम्ही हां हां मग आता आमची मागणी एवढीच आहे की त्याला आहे ना शिक्षा मात्र झाली पाहिजे आमची एवढीच मागणी आहे त्याला हां का आता आमचं एकलंच घर पडतं साहेबांना पण दाखलो आमच्या दरवाज्यांना दरवाजा नाही खिडक्या नाही माझ्या घराला आणि एकलं आई राना रानात मी राहते हां उद्या काय ये कोणी येऊन करायचं मग त्याला काय आणि फुल पियलेला माणूस पक्का पिलेला हा आणि तुम्ही कायद्यावालीच लोक तुमची खाकी चढून उपयोगच काय त्यांचा सांगा ना मला तुम्ही आता तुम्ही खाकी चढून तुम्ही बाकी करायला लागला लोकांची गरीबाची छेड काढायला लागल ती पण चिमुकल्या पोरीची हा मग काय करायचं आम्ही सांगा ना त्याला मग याला आम्हाला कायदा न्याय भेटला पाहिजे का नको सांगा ना मला एवढंच आमचं म्हणणे बाकी काय नाही आमचं म्हणणे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका